आषाढी एकादशीनिमित्त खडकी येथील विठ्ठल मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन. देवशयनी आषाढी एकादशीनिमित्त सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही खडकीतील प्राचीन अशा दर्जी गल्ली येथील श्री विठ्ठल मंदिरामध्ये आषाढी एकादशीनिमित्त भव्यदिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 5:30 वाजता महाअभिषेक पूजा, काकड आरती तसेच उपवासाची खिचडीचा महाप्रसाद, दिवसभर भजन कीर्तन इत्यादी कार्यक्रमांचे आयोजन होते. तरी खडकी व परिसरातील हजारो श्री विठ्ठल भक्तांनी मनसोक्त आनंद लुटत पांडुरंगाच्या दर्शनाचा लाभ भाविकांनी घेतला. नाही जाता आले पंढरपुरात तरी खडकीचे श्री विठ्ठल मंदिरच माझे पंढरपूर. सर्व भाविक भक्त मंडळींनी पांडुरंगाच्या दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री विठ्ठल मंदिर देवस्थान आणि सेवेकरी मंडळ, महिला भजनी मंडळ यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता परिश्रम घेतले. Bureau report, News Marathi Live. आपण पाहत आहात न्यूज मराठी लाईव्ह चॅनेल. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
हे विठ्ठल मंदिर देवस्थान आहे खडकीमधलं आणि इथं सकाळी काकडा झाला, दुपारी लेडी म्हणजे महिलांचे भजनं झाले, संध्याकाळी कीर्तन आहे. कैलास गायकवाड यांच्या आज संध्याकाळी कीर्तन आहे. अशा पद्धतीने आमच्या खडकीच्या.